गीताला चक्कर आल्यासारखं होत होतं, तरीही तिने कशीबशी किचनमधली आपली कामे उरकली आणि ती थोडा आराम करण्यासाठी आपल्या खोलीकडे जातच होती तितक्यात तिच्या सासूने तिला आवाज दिला, गीता, हे काय, आज पुन्हा तू कुकरमधून डाळ काढायला विसरलीस? किती वेळा तुला सांगितलं आहे की ॲल्युमिनियमच्या भांड्यात जेवण जास्त वेळ ठेवायचं नाही म्हणून. गीता म्हणाली, आई, डाळ जास्त वेळ त्यात राहणार नाही, मी गॅस बंद करून आली आहे आणि जेवण वाढणारच आहे थोड्या वेळात. आता पाच मिनिटासाठी नवं भांडं? गीता तिचं वाक्य पूर्ण करणार तोच तिची सासू सुनीता तिला म्हणाली, तुला तर कुठली गोष्ट सांगायची सोयच नाही. तुला माहीत आहे का राणीताई, ती तर ॲल्युमिनियमच्या भांड्यात जास्त वेळ काही ठेवत नाही, कारण त्यात अन्न लवकर खराब होतं म्हणून ती लगेच स्टीलच्या भांड्यात काढून घेते. पण तुला तर समजून घ्यायचं नाही. गीता म्हणाली, आई, जास्त वेळपर्यंत ठेवायचं असेल तर मी पण दुसऱ्या भांड्यात काढून घेतलं असतं, पण आपण तर आत्ता लगेच जेवायलाच बसणार आहोत ना. असो. गीताने पुढं बोलायचं बंद केलं, कारण तिला माहिती होतं की तिच्या सासूला तीच गोष्ट पटणार जी तिला राणीताईने सांगितली आहे, किंवा राणीताई जे करते तेच बरोबर. त्यामुळे तिच्या सासूसमोर काही समजवायचं म्हणजे स्वतःलाच खोटं ठरवण्यासारखं होतं. गीता आपल्या पतीसोबत राहते आणि ती सध्या प्रेग्नेंट आहे, त्यामुळे तिने मदतीसाठी तिच्या सासूला बोलावले होते. तसेही अशावेळी कुणीतरी मोठं माणूस घरात पाहिजेच असतं. पण गीताने ज्या हेतूने तिला बोलावलं होतं त्याच्या नेमकं उलट घडत होतं. तिच्या सासूच्या मते अशावेळी गीताने भरपूर काम केली पाहिजेत म्हणून मग तिने तिच्या कामवालीला सुट्टी दिली होती. पण गीताने तिला परत बोलावून घेतले. पण पहिली कामवाली बाई भांडी घासायची आणि झाडू मारून फरशी पुसून जायची, पण आता ती फक्त फरशी पुसून जाऊ लागली. त्याशिवाय गीतावर आता खूप बंधन आली होती. काय खायचं, किती खायचं, केव्हा खायचं, केव्हा झोपायचं, या सगळ्या गोष्टीवर तिच्या सासूची सुनीताची बारीक नजर असायची. कधीकधी या सगळ्या गोष्टी गीताला आवडायच्या नाहीत, पण आईने तीन मुलांना जन्म दिलाय याचा विचार करून ती गप्प बसायची. त्यांना चांगलं माहीत होतं की यावेळी गीतासाठी काय चांगलं आणि काय वाईट आहे ते, आणि त्याप्रकारे त्या तिची चांगली काळजी घ्यायच्या. पण मागील काही दिवसापासून तिला ज्या काही अडचणी येत होत्या त्या तिच्या सासूकडून नाही तर तिच्या नणदेकडून, राणीताईकडून येत होत्या. राणीचे लग्न तीन वर्षापूर्वी एका मोठ्या श्रीमंत घरात झाले होते. तिच्या सासरी कामाला नोकर चाकर होते, शिवाय सगळ्या सुखसुविधा होत्या. पण राणीची एक सवय होती की तिला वाटायचं की जे काम तिच्या सासरी होतं तसेच ते काम तिच्या माहेरीसुद्धा झालं पाहिजे. पण तिला हे समजत नव्हतं की प्रत्येकाची काम करण्याची पद्धत, राहणीमान वेगवेगळं असू शकतं. जेव्हा कधी ती सासरी एखादी नवीन गोष्ट बघत असायची तेव्हा ती लगेच तिच्या माहेरी आईला फोन करून ते नियम समजावून सांगायची आणि आईसुद्धा मुलीच्या बोलण्यात येऊन त्या गोष्टी करायची. पण आता सुनीता तिच्या सुनेच्या घरी आली आहे म्हणल्यावर मग ते नियम ती इथेही लागू करायची.
आणि त्यामुळे तिची सून गीता या सगळ्या गोष्टीला खूप कंटाळली होती. आता दोन दिवसापूर्वीचीच गोष्ट आहे. सासू सुनीता त्यांच्या सुनेला गीताला सांगू लागली की दिवसात प्रत्येक वेळी चहा नवीन भांड्यात बनवायचा, म्हणजे जेव्हा जेव्हा चहा बनवला जाईल तेव्हा तेव्हा ते भांडे धुवायला टाकायचे. त्याचप्रमाणे ॲल्युमिनियमच्या भांड्यात जेवण बनवल्यावर ते लगेच दुसऱ्या स्टीलच्या भांड्यात काढायचे. आता त्यामुळे एका भांड्यात अन्न शिजवायचं तर दुसऱ्या भांड्यात ते ठेवलं जायचं आणि पुन्हा गरम करण्यासाठी तिसरं भांडं काढलं जायचं. आणि या सगळ्याचा परिणाम म्हणजे गीताला धुण्यासाठी भांड्यांचा ढीग लागायचा. जेवणातसुद्धा प्रत्येक वेळी सुनीता सांगायची की याच्याबरोबर हे खायचं नाही, त्याच्याबरोबर ते खायचं नाही, हे गरम करून खा, ते थंड करून खा, या भाजीत हे टाक, असे एक ना अनेक नियम होते. आणि हे सगळे नियम यासाठी होते कारण ते सगळे राणीताईच्या सासरी असायचे. आता हळूहळू गीताला या सगळ्या गोष्टींचा कंटाळा येऊ लागला होता, पण ती सासूला काही बोलू पण शकत नव्हती. आता गीताला नऊ महिने पूर्ण झाले आणि तिच्या पोटात दुखू लागलं. तिला दवाखान्यात ॲडमिट केलं आणि तिने एका छान छोट्या बाळाला जन्म दिला. दोन दिवसानंतर गीताला घरी आणलं. आतापर्यंत तर गीता एकटी सगळं घर सांभाळायची, पण आता तिच्या सासूला हे सगळं एकटं करावं लागत होतं आणि ते तिच्यासाठी अवघड होतं. म्हणून मग त्यांनी राणीताईला फोन करून बोलावून घेतलं. दुसऱ्या दिवशी लगेच राणीताई गीताच्या घरी पोहोचली. ती घरी पोहोचताच तिने पहिल्यांदा आल्या आल्या बाळाला उचलून घेतलं, त्याची खूप पापे घेतली. नंतर चहा पाणी नाश्ता झाल्यावर ती तिच्या आईला मदत करू लागली. एक दोन दिवस तर चांगले गेले, पण नंतर मात्र तिसऱ्या दिवशी राणीताईच्या जोरजोरात ओरडण्याचा आवाज येऊ लागला. अगं आई, तू पण काय सारखं सारखं भाजी आणि डाळ कधी या भांड्यात तर कधी त्या भांड्यात टाकते आहेस. किती भांडे निघतात बघ धुवायला. त्यात एकतर आपला स्वयंपाक वेगळा बनतो तर वहिनीचा स्वयंपाक वेगळा बनतो आणि त्यात ही एवढी भांडी. हे राणीताईचे शब्द होते. पण तूच तर मला हे सगळं करायला सांगायची ना त्या दिवशी फोनवर, तेव्हापासून मी हे सगळं असंच करत आहे. गीता तर भांड्यांचा ढीग धुवायची, ते सुद्धा काही न बोलता. वहिनी काही बोलत नाही म्हणून काय झालं, तुला तर कळलं पाहिजे होतं ना. आणि हे चहाची भांडी, चार भांडी झाली आहे नुसत्या चहासाठी. किती भांडे घासू मी? कमीत कमी एक बाई तरी ठेवायची ना कामासाठी. माझ्या सासरी तर प्रत्येक कामासाठी एक कामवाली आहे, इथं तर ते सुद्धा नाही. माझं चुकलं, तुझ्या बोलण्यात येऊन मी गीताला नको नको तसले नियम लावून तिच्याकडून काम करून घेतलं. याचा परिणाम काय होईल याचा कधी विचारच केला नाही मी.
ती बिचारी माझी सून तर निमूटपणाने एवढा सगळा भांड्यांचा ढीग धुवायची, पण आता तिचं वेळ जेव्हा माझ्यावर आली तेव्हा मला त्या त्रासाबद्दल कळलंय. आणि तुझ्या सासरी तर एवढे सगळे नोकर चाकर आहेत कामाला, म्हणूनच तुम्हालाही असलं सुचतंय. आणि इथे एक कामवाली बाई होती, तिलासुद्धा मी काढून टाकली. खरंच आहे की जेव्हा आपल्यावर वेळ येते ना तेव्हाच दुसऱ्याचं दुःख कळतं, तोपर्यंत नाही. दुसऱ्यासाठी नियम बनवणे सोपे आहे, पण तेच नियम जेव्हा आपल्याला लागू होतात तेव्हा खरी परिस्थिती कळते. तुझे नियम आता तू तुझ्याजवळच ठेव. इथून पुढे हे घर तसंच चालेल जसं माझी सून चालवेल. तिथे बाजूच्या खोलीत बसलेली गीता हे सगळं ऐकत होती. तिला त्या दोघींचं बोलणं ऐकून सुरुवातीला तर आश्चर्य वाटलं, पण नंतर ती मनातल्या मनात हसत म्हणाली, राणीताईचे नियम तिच्यावरच उलटले. त्यामुळे दुसऱ्याचं बघून आपल्या घरात नियम बनवू नये. फ्रेंड्स, स्टोरी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.